रावणाचा खरं रूप सादर करण्यासाठी तुमच्या समोर आलेलं आहे सर्व पत्रकारांचे मनपूर्वक स्वागत मी काही दिवसापूर्वीच बंडनची गुंडगिरी आणि रावणाची दहा तोंड दाखवली त्यावेळेस मी सांगितलं होतं हीच माणसांची गुंडगिरी करणार आहे आणि ही लोकांवर दहशत करतायत माझी चूक झाली मी लोकांवर म्हटलं वास्तविक पाहता ह्यांची मस्ती आहे ह्यांना राजाश्रय एवढा मोठा आहे की आता हे पोलिसांवरही दादागिरी करू लागले ते त्यांना भीती हा प्रकारच राहिलेला नाही कारण का तर हे ज्या मठात जातात ज्या मठाचे मठाधिपती त्यांना जे अमृत प्राशन करतात ते एवढं मोठे की यांना कोणाची भीतीच वाटत नाही कालचा अठरा नऊ दोन हजार चोवीसचा पोलिसांचा खबरी जबाब माझ्याकडे हा काय म्हणतो हा जबाब कोणी दिलाय नितीन बाबुराव शिंदे जे पोलीस निरीक्षक आहेत फलटण सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत हे सांगतात किशोर उर्फ गुड्डू धनराज पवार वय बेचाळीस राहणार फलटण कसबापेठ फलटण हे दारू पिलेल्या अवस्थेत माफ करा मी म्हणायला नाही पाहिजे दारू पिलेल्या अवस्थेत मठावर दिलेले अमृत प्राशन करून हे आलेले होते त्यांनी पोलिसांना दादागिरी केली

आणि राम आणि ह्या ठिकाणी संजीवजी म्हणतात पांडुरंग मनजोटे काय गुन्हेगार आहेत का त्यांनी कोणाची कॉलर धरले का अहो त्यांनी सर्वसामान्यांची कॉलरच धरले ना तुमच्या माणसांनी आता त्यांनी फार पोलिसांची धरली अजून काय करायचं बाकी आहे आणि विशेषतः सचिनजी आणि योगेशजी त्यांचं जे जी म्हणणं की मला सोडलेलं आहे मी माझ्या गटाची बाजू मांडतो म्हणून मला सोडलेलं आहे बरोबर आहे मग ते जर पांडुरंग मजवट्यांची संजीवजी बाजू माजत असतील त्यांना कोणी सोडले पांढरुगे सोडले का मला माझ्या गाठाने सोडलेले तर तुम्हाला काय पांढरुट्यांनी सोडलेले का मी सोडलेला तर तुम्ही का दुसरा मुद्दा येतो एवढंच करून थांबलेलं नाही मिरवणुकीमध्ये अशांतता कशी निर्माण होईल वाद कसा निर्माण होईल सामाजिक तेड कसा निर्माण होईल यासाठी प्रयत्न केले आणि हे प्रयत्न करून त्या ठिकाणी सोडवायला गेलेले कोण होते ह्या साधू संतला सोडवायला गेलेला आश्चर्य कोण होता त्या मठाचा मठाधिपती कोण होता सीसीटीव्ही फुटेज मागणार आहे त्यामध्ये दिसणारच आहे कोण आलं होत कोण नाही ते दूध का दूध पाणी का पाणी होणारच आहे आपण सगळं करायचं आणि गुण मात्र आम्ही ही कुठेतरी आता जनतेला कळायला लागले जनता आता भोळी बाबडी राहिलेली नाही ती हुशार आहे आणि ती क्रांती करणारच कर, कर, आहे माझ्यावर आरोप केले गेले मी गोशाळेमध्ये गायी मारले ठीक आहे माझी शारीरिक व्यथा माझ्यावर ओळवलेला प्रसंग त्यामध्ये माझे काही दुर्लक्ष झालं असेल कदाचित माझ्या मागं बघण्यामध्ये कोणाची हेळसाळ झाली असेल पण ती नैसर्गिक मृत्यू आला होता मी काय कत्तलखान्यात गायिका पाहिल्या कत्तलखाना शुभारंभ पा करायला गेलो नव्हतो आपले बंधू रामभाऊ यांनी त्या कत्तलखान्याच्या भूमिपूजनला उपस्थित राहिलेले त्याचा फोटो पेपर माझ्याकडे आहे ग्रंथवार्थालाही बातमी आलेली होती स्थिरलाही बातमी आलेली होती बाकी सर्वांची नावं मी घेत नाही जाणीवपूर्वक ह्या वेळेस त्यांना पण नाही विचारलं बरं गौशाळा बद्दल जर तुम्हाला म्हणायचंय त्यावेळेस मी तुमच्या बरोबरच होतो मी काही दादांबरोबर नव्हतो तुमच्याच गटात होतो त्याच वेळेस तुम्ही मला का नाही म्हटलं हे चुकीचं आहे म्हणजे तुमच्याकडे असलं तर पवित्र हबपच मग लगेच हबप आणू मग मी काही कापले तरी हबप आणू आणि तुमच्या विरोधात गेलो की मी कसाही आणि तुमच्या बरोबर असलेले कसाही साधू संत वा संजू बाबा वा ग्रेट आहात तुम्ही सल्यूट तुम्हाला बर मी हे केलं पिंपरच्या तासगावकरांच्या बोट्यात कुणी गाई मारले कुठल्या वाड्यातनं कुठल्या मठातनं फरमान निघालं तिथं कुणीही मदत करायची नाही फक्त का तर तासगावकर कारखाना उभा करतोय तिथं तो येऊन आमदार केला उभा राहतोय तुम्हाला राजकीय सत्ता घेण्याची एवढी भीती वाटते की भी तुमचा ताळतंत्र सुटतो तुम्हाला घराचा विचार राहत नाही घराण्याचा विचार राहत नाही तुम्ही घराचा वारसा सोडता रावणाच्या घराकडे लगेच पळता म्हणून मी काय म्हणतो तुम्ही मालुराजांच्या विचाराचे नाही तुम्ही रावणांच्याच विचाराचे आहात मालुराजांचा खरा विचार जर कोण जोपसत असेल तर ते रंजसिंह नाईक निंबाळकर खासदार साहेब जोपसतात कारण तेच खरे वारस आहेत त्यानंतर तुम्ही म्हणता की आम्ही कारखानदारी बंद पाडतोय दादा कारखानदारी बंद पाडायला निघाले अहो तुम्ही काय उभं केलं सांगा आम्ही बंद पाडायचं आम्ही उभं केलंय तुम्ही उभं केलेलं एक दाखवा दादांनी स्वतःच्या वडिलांच्या नावाने कारखाना उभा केला तुम्ही तुमच्या आजोबाने उभा केलेला कारखाना तुम्ही इचलकरंजीच्या आवाड्यांच्या पायात घेऊन घातला आधी पण ते संस्थांची आदोगाती सगळं खुलासा करणारच आहे पण तासगावकरांच्या उद्या फेटन मध्ये त्यांची प्रेस आपण घेऊन ते सांगतील ते व्यक्तीम होते ते स्वतः सांगतील पण ते सोडा शरीय कारखान्याचं डीसीसी बँकेत टाकलेलं प्रकरण कोणी नामंजूर केलं शेयू कारखान्याला लाईटची लाईन जाऊ नये म्हणून पाटील तुम्ही पण काय गोष्टी त्यावेळेस साक्षीदार आहात कोणी सांगितलं सुरळी ग्रामपंचायतीला तक्रार दाखल करा बाकीच मी बघतो कशी लाईट मिळते ती बघू आहो ज्या गावच्या बाबतीत त्याच गावच्या बरोबरी तुम्ही मोठ्या तात्यांचे नाव घेऊन काय बोलताय तात्यांचे चिरंजीव तात्या आमच्या बरोबरच आहेत ते सत्या बरोबर आहेत आमच्या बरोबर म्हणण्यापेक्षा त्यानंतर विषय येतो तुम्ही मला म्हणता मला सोडलेले बटाने भुकायला सोडलेले का तर मी गटाची बाजू मांडतो सचिन जी मी गटाची बाजू मांडतो म्हणून सोडलेला आहे ना तर न परवानगी घेता कमिन्सनी नेमणूक केली नसताना तुम्ही बाजू मांडताय कमिन्सची पांडुरंग तुम्हाला तुमच्या नेत्यांनी माफ करा पांडुरंग साहेब माफ करा तुम्हाला त्यांचे नेते म्हणायचं राहून गेलं संजीवराजेंच्या नेत्यांनी आदेश दिल्यामुळे पांडुरंग मजोरटेंनी आदेश संजू संजूराजे पांडुरंग गुजरटेंची बाजू मांडतायत ज्याला शिक्षा लागली तो गुन्हेगार नाही म्हणतायत मग तुम्हाला काय पांडुरंग गुजरट्यांनी सोडलंय का हाही प्रश्न होणार आहे तुम्ही आदरणीय लोक नेते सन्मान्य नेत्यांबद्दल बोलता की त्यांनी माझी राज्यमंत्री पद घालवलं तुम्हाला मिळालंच त्या व्यक्तिमत्वामुळे नाहीतर तुम्ही डेक्कनला बसून एवढंच करत होता बाकी काहीच करत नव्हता तुम्हाला त्या नेतृत्वाने फलटणला आणलं सगळे विरोधक एकत्र केले एक मोठ बांधली स्वतःच्या राजकीय महत्वाकांक्षेचा त्याग केला आणि तुम्हाला नेतृत्व दिलं तुम्ही काय केलं सहा महिन्यात त्यांच्या मोठे पण असावं लागतं त्याला संस्कारांची झडन असावे लागते सुसंस्कृत असावं लागतं म्हणून तुम्ही मानवीराजांचे जन्माने जे विचाराने रावणाचे वर्ष त्यानंतर पाणी प्रश्नावर सातत्याने तुम्ही सांगता की हे मी केलं तेहतीस नंबर माझ्यामुळं सद्रीस नंबर माझ्यामुळं सांगोला वगैरेच तर मीच केलं अहो उतरवली कुठे आहे हे तरी तुम्हाला माहिती आहे का तिथून पॉइंट त्र्याण्णव टी एम सी पाणी झिरो पॉईंट त्र्याण्णव टी एम सी पाणी धोंबलकडे घेता येऊ शकते याविषयी एक वेळा जरी तुम्ही आपण पंचवीस वर्षाच्या राष्ट्रीय कारकिर्दीत एकदा बोललेलं जर दाखवला तुम्ही सभापती होता तुमच्या चालनात तुम्ही कुठल्याला कसं गुतवायचं यासाठी मिटिंग घेतल्या यासाठी एक तरी मिटिंग घ्यायची होती नायकोम बॉडीचा नायकोम बॉडीची आलेली एम आय डी सी बंद कशी पडल ती तो होणार नाही यासाठी तुम्ही मीटिंग घेतल्या मग उत्तरवलीसाठी मीटिंग घ्यायची होती मग बोलायचं होतं ते सर्वश्री श्रेय श्रेय जे आहे ते रंजिता नाईक निंबाळकरांच आहे त्यांच्या बुद्धिमत्वेच बद्दल तुम्ही कायम म्हणता की त्यांचं शिक्षण अहो तुमच्या शिक्षणाला काय जाळायचंय मोठे सुशिक्षित आहात उच्च विदे उच्च विद्याभूषित आहात पंचायत तालुक्याला काय दिलं तुम्ही नुसती सुंदर असून चालत नाही नुसती गायी सुद्धा नुसती रुबाबदार असून चालत नाही ती दूध देणारी असावी लागते आपण निश्चित सुंदर आहात रेडा किती सुंदर असला तरी दूध देत नाही त्यामुळे त्या रेड्याची ती किंमत नसती तुमच्या शिक्षणाची त्यामुळे काही किंमत नाही ती रेड्यासारखी या व्यतिरिक्त बाकी काही मला म्हणायचं नाही काल पोलिसांना मारले उद्या कदाचित मला मारतील हरकत नाही त्यांना मारायचं असेल त्यांनी सांगावं दोन्ही हात पांढऱ्या कपड्याने बांधून तुमच्या मठ नाही मठात येऊन बसतो आपण जरूर मारा मला मारून जर तुम्हाला समाधान मिळत असेल तर जिवंत मारा माझा नकार नसेल पण ह्या तालुक्यातल्या गुंडगिरीला संपवा ह्या तालुक्यातलं गुंडगिरी मुक्त करा तुमच्या मटात होणारी गुन्हेगिरी बंद करा एवढीच विनंती या निमित्ताने आपणाला करेल